एकजूट त्याचबरोबर एकतेचं प्रतीक असलेल्या गणवेशावर आधारित असलेला गणवेश हा चित्रपट येत्या चोवीस जून पासून शहरासोबतच महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित होणार आहे.
नाविन्यपूर्ण विषयांना न्याय देण्यासाठी मराठी चित्रपटसृष्टी जगभर प्रसिद्ध आहे. याच परंपरेचा पाईक असलेला आणखी एक मराठी चित्रपट रसिक दरबारी येण्यासाठी सज्ज झालाय. फॅशन ही काळानुरूप बदलत असली तरी रंगीबेरंगी कपड्यांच्या या फॅशनेबल जगात गणवेशाचं एक वेगळंच महत्त्व आहे. एकजूट तसंच एकतेचं प्रतीक असलेल्या गणवेशावर आधारित असलेला गणवेश हा चित्रपट येत्या चोवीस जून पासून आपल्या शहरासोबतच महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाच्या पत्रकार परिषदेसाठी चित्रपटातील कलावंत किशोर कदम, अभिनेत्री स्मिता तांबे, बालकलाकार तन्मय मांडे आणि प्रसिद्ध डीओपी आणि दिग्दर्शक अतुल जगदाळे हे उपस्थित होते. इरॉस इंटरनॅशनलची प्रस्तुती आणि विजयते एंटरटेनमेंट प्रोडक्शनची निर्मिती असलेल्या गणवेश या चित्रपटाचं दिग्दर्शन सिनेमॅटोग्राफर अतुल जगदाळे यांनी केलंय. दिलीप प्रभावळकर, मुक्ता बर्वे, किशोर कदम, स्मिता तांबे, गुरु ठाकूर, नागेश भोसले, सुहास पळशीकर, गणेश यादव, शरद पोंक्षे, जयंत सावरकर, बाळकृष्ण शिंदे, अरुण गीते, अशोक पावडे, प्रफुल्ल कांबळी आणि बालकलाकार तन्मय मांडे या कलाकारांच्या या चित्रपटात भूमिका आहेत.
Yes sir.
या सर्वांचं सिलेक्शन झालेलं आहे. यावेळी सगळ्यांची भाषणं मी लिहून देणार आणि तयारी पण करून घेणार. आणि हो, यावेळी सगळ्यांचा गणवेश नवा पाहिजे.
जुनाच गणवेश नीट करून देते म्हणली ना ती.
सरांनी सांगितलंय नवाच गणवेश पाहिजे.
आता भाषण काय करणार ते म्हणून दाखव बघू.
माननीय मुख्याध्यापक, समस्त गुरुजन वर्ग आणि जमलेले गावकरी बंधू.
मराठी चित्रपटसृष्टीत आजवर सिनेमॅटोग्राफर म्हणून काम पाहणाऱ्या अतुल जगदाळे यांचं दिग्दर्शन म्हणून गणवेश हा जरी पहिला चित्रपट असला तरी लेखनापासून ते सादरीकरणापर्यंत सर्वच पातळीवर त्यांनी कसून मेहनत घेतली आहे. गणवेशाबाबत प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना असते. गणवेशाबाबत प्रत्येकाच्या मनात आपुलकीच्या भावनेसोबतच अनेक आठवणी दडलेल्या असतात. या आठवणींना या चित्रपटाच्या निमित्ताने उजाळा मिळेलच. त्याचबरोबर एका अर्थपूर्ण गोष्टीच्या माध्यमातून गणवेशाचं आजवर कधीही समोर न आलेलं रूप पाहायला मिळणार आहे. या चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यावरच याची कल्पना येते.
मला खूप छान आवडतं. या प्रश्नाला जे साजेसं उत्तर आहे, तो स्वतः ही फिल्म आहे ना, या फिल्मचा गोष्ट आणि स्क्रीन प्ले हा खरंच हिरो आहे. या फिल्मचा कोणी इंडिव्हिज्युअल कुठला तरी, कारण की मुळात तो हिरो असावा लागतो. नंतर मग हे आम्हाला सगळे ऍक्टर्सला कॉम्प्लिमेंट करतात या सगळ्या गोष्टी. मुळात या गोष्टीचा ना स्क्रीन प्ले जो आहे ना तो खूप तगडा स्क्रीन प्ले आहे, because खूप सारे ट्रॅक्स आहेत या सिनेमामध्ये. त्यामुळे ती मगाशीच मी त्यांना जसं म्हणाले ना की ती कुठल्या तरी एका ट्रॅकवरती भाष्य करत नाही, त्याच्यामध्ये खूप सारे मल्टी ट्रॅक्स आहेत आणि त्याची लॉकिंग आणि अनलॉकिंग सिस्टीम इतकी सुपर्ब झालेली आहे सिनेमामध्ये. म्हणजे सिनेमा कुठल्या तरी छोट्या विषयाने सुरू होतो आणि नंतर जो असा मोठा मोठा होत जातो. आता काय चोवीस जूनला रिलीज आहे सिनेमाचा. हेच होतं की प्रेस कॉन्फरन्सच्या ह्याच्यात दिशा ठरत नाही की आपण गोष्ट रिव्हील करू शकत नाही त्याच्यातली. फक्त गोष्टीचे प्लस पॉईंट आपण इथे डिस्कस करू शकतो की काय प्लस पॉईंट आहेत. तर मी म्हणेन की अतुल जगदाळेचा पहिला सिनेमा आहे, पण सुपरहिट गोष्ट आणि सुपरहिट स्क्रीन प्ले त्याने लिहिलेलं आहे आणि सुपरहिट डिरेक्शन केलेलं आहे त्या सिनेमाचं. एक उत्तम सिनेमा, एक उत्तम आयुष्य बघण्याचा तुम्हाला फील हा सिनेमा बघितल्यानंतर येईल. एवढी गॅरंटी होते की सिनेमा बघितल्यानंतर तीन दिवस कुणाच्या डोक्यातनं हा सिनेमा जाऊ शकत नाही. खूप वेगळ्या
चित्रपटाच्या विषयाला अनुसरून गणवेशचा ट्रेलर तयार करण्यात आला असून तो प्रेक्षकांना हा चित्रपट पाहण्यासाठी प्रोत्साहित करेल याबाबत शंकाच नाही. गणवेशच्या माध्यमातून एक दर्जेदार कलाकृती रसिक दरबारी सादर करण्याचा प्रयत्न आमच्या टीमनं केलाय. तेजस घाडगे यांनी या चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद लेखन केलंय. मराठीतील आघाडीचे गीतकार अशी ख्याती असलेल्या गीतकार गुरु ठाकूर यांनी या चित्रपटासाठी गीतलेखन केलं असून संगीतकार निहार शेंबेकर यांनी या गीतांना स्वरसाज चढवण्याचं काम केलंय. उर्मिला धनगर तसेच नंदेश उमप या मराठीतील आघाडीच्या गायकांच्या आवाजात संगीतप्रेमींना या चित्रपटातील गीतरचना ऐकायला मिळणार आहे. प्रतिनिधी अमोल उगमले, जीवन न्यूज, पुणे.